ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये प्रेक्षकांनो, आता इकडे सुमनने प्रियाला पाहिलेलं आहे आणि ज्या वेळेला सुमन तिकडून मोकाट सुटले तेव्हा त्यांनी प्रियाला आता बघितल्या कारणाने नागराजसोबत प्रियाचं सुद्धा आता भांडं सुमनने सगळ्यांच्या समोर फोडलंय आणि प्रिया ही तोतई तन्वी असल्याचं सगळ्यांच्या समोर आणलंय. नक्की काय घडलंय पाहू. प्रेक्षकांनो, प्रिया आता वेश बदलून तिकडे पोहोचलेली आहे आणि प्रिया वेश बदलून पोहोचल्यावरती सुमनने ओळखू नये यासाठी लाल तिने आता ड्रेस घातलेला बदलून काळा घातलाय. काळ्यावरती तिने आता तोंडावरती घेतलंय आणि चढायचं कसं आतमध्ये म्हणून आता ती निघालेली आहे मागच्या दाराने. कडी उघडते आणि तिकडून ती निघते. इकडे महिपत तिकडे आहे आणि त्याच वेळेला सायली अर्जुन बाहेर उभे आहेत. तो पण सगळ्यात पहिले आता इकडून सुमनला बाहेर काढा असं फोनवरती प्रियाने सांगितलंय की सुमन काकीला तिकडून बाहेर काढा जेणेकरून मी आतमध्ये एंट्री करेन आणि मग इथे महिपतला आपण काढू, म्हणून आधी सुमनला घेऊन आता बाहेर पडल्यावरती प्रियाची एंट्री झाली जेणेकरून सुमनने आपल्याला बघायला नको. पण ज्या वेळेला नागराज सुमनला नेत असतो त्यावेळेला तिने आता प्रियाला पाहिलंय, म्हणजे तन्वी इकडे आले हे तिने चुटपुट्ट पाहिलेलं आहे आणि त्याच वेळेला प्रिया बॅक साईडने आले महिपतच्या इथे. महिपतला पकडून बाहेर नेत असताना इकडे तोपर्यंत सायली अर्जुन यांची एंट्री झाले आणि दोघं जण आतमध्ये शिरलेत. महिपत या दोघांना काही आटपत नाहीये आणि तो त्यांच्या हातातून पसार झालेला आहे. आता प्रिया आणि नागराज हे या ठिकाणावरून पळण्यासाठी तिकडून बाहेर पडलेत. प्रिया एका ठिकाणी लपून बसले, नागराज आणि महिपत तिकडून पळून निघालेत. त्याच वेळेला आता इकडे सायली अर्जुनची आतमध्ये एंट्री झालेली आहे. ज्या वेळेला ते इकडे तिकडे बघतायत तेव्हा प्रिया बाहेर पडली. प्रिया बाहेर पडण्यात जरी यशस्वी झाली असली तरी सुद्धा तिला आता अश्विनचा फोन आलाय. हॅलो तन्वी, तू कुठे आहेस? तू घरात दिसली नाहीस म्हणून आता मी तुला कॉल केला. यावरती प्रिया म्हणते, मला अचानकपणे स्वप्न पडलं, मला आईची आठवण आली म्हणून रात्रीत मी आलेली आहे ती म्हणजे घरी आईला भेटायला आणि मी बाबांच्या घरी आहे असं म्हटल्यावरती मग आता ती फोन ठेवते, पण तिचं हे खोटं तिच्या अंगाशी येणार आहे. इकडे तोपर्यंत अश्विन कल्पनाला सांगतो की मम्मा तन्वी तर तिच्या घरी गेले. यावरती कल्पना म्हणते, आत्ता मध्येच कशी काय ती गेली, मध्येच जायची काय गरज आणि ते पण इतक्या रात्री? नाही नाही, मला काहीतरी अजब गजब वाटतंय, मला असं वाटतंय की काही गडबड आहे का? मला वाटतंय तू ना एक काम कर ना, आणि ती सांगते अश्विन काहीतरी गडबड आहे. अश्विन म्हणतो, मम्मा मी तिला आत्ता तर कॉल लावला होता, मग आता लगेच कशी काय गडबड असू शकते? यावरती ती म्हणते, एक काम कर, तू ना घरी फोन लाव, रविराजांना फोन लाव, रविराज भाऊजींना, जेणेकरून आता इकडे ते सांगतील तुला काय ते. अश्विन रविराजांना कॉल करतोय त्यावेळेला रविराज अश्विनला सांगतायत, कोण तन्वी?
तन्वी नाही इकडे आलेली आहे. उलट आता सुमनलाच किडनॅप झाले, तिकडे सगळे बघायला गेलेत आणि मग मात्र अश्विनला डाऊट आलेला आहे, मला न सांगता ही गेली तरी कुठे? आणि त्यानंतर सगळेच जण तिला शोधायला आणि आता इकडे बाकीचे फौजफाटा निघालेला आहे तो म्हणजे नागराजला शोधायला. त्यावरती अस्मिता म्हणते, मी खरं सांगू का तर पूर्णाजीने तिला आता जेवण बनवायला सांगितलं होतं. ज्या वेळेला पूर्णाजीने तिला जेवण बनवायला सांगितलं त्यावेळेला तिथून ती सटकली. मी पाहिलं आणि काळे वगैरे कपडे घालून काहीतरी गेली होती. मला नाही माहिती ती कुठे गेली होती, काय करायला गेली होती ते, पण काहीतरी गडबड आहे अश्विन. मला असं वाटतंय की तू ना एकदा चेक कर, असं म्हणत ती आता अश्विनला सांगते आहे की काहीतरी गडबड आहे. आणि ती आता प्रियाच्या खोलीत आली. प्रियाच्या खोलीत आल्यावरती ती सांगते, अश्विन हे बघ, हे काळी हुडी वगैरे घालून ती गेलेली आहे आणि त्यामुळे काहीतरी गडबड आहे. इकडे तोपर्यंत महिपत यांच्या तावडीतून प्रेक्षकांना सुटलाय आणि महिपत सुटलेला आहे आणि तो डायरेक्ट आलेला आहे साक्षीला भेटायला. तोपर्यंत आता इकडे पोलिसांना अर्जुनने सांगितल्याप्रमाणे पोलीस आतमध्ये शिरलेत आणि सगळीकडे नीट चौकशी करतायत. अश्विनला काहीच कळत नाहीये. तो आता म्हणतो नाही, मला आता जायलाच पाहिजे. अश्विन बाहेर पडलाय. तोपर्यंत प्रिया त्या तिथून गोडाऊनमधून बाहेर पडले. आता जर का हा महिपत बाहेर पडलाय आणि नागोबा पसार झालाय तर हे दोघं एकत्र येऊन माझ्यावरती काहीतरी कुरघोडी करण्याच्या आधी मला इथून सटकायला पाहिजे आणि मी आता घरी जाते. मी जाते ती म्हणजे म्हणजे रविराजच्या घरी आणि त्याला पट्टी पढवते आणि त्याला सांगते की ह्यांनी मला पण किडनॅप करून ठेवलं होतं आणि त्यानंतर मग काय होतंय ते बघ. इकडे आता नागोबा ऑलरेडी घरी आलाय, कारण काहीतरी गडबड होणार आहे याची साधारण त्याला सुद्धा अंदाज आलेला आहे आणि त्यामुळे उगाचच गडबडमध्ये आपण अडकायला नको आणि म्हणून आता नागोबा घरी आलाय. घरी येऊन तो लपलाय आणि त्याच्या पाठोपाठ प्रिया आले. प्रिया आल्यावर ते विचार करते, ह्या नागोबाचं चाललंय तरी काय, हा मस्तपैकी घरी आलाय, मग महिपत कुठे आहे? तिला काही कळत नाहीये, पण ती विचार करते ठीक आहे जाऊ दे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये, मी ताबडतोब आतमध्ये शिरते. आणि प्रिया आता मागच्या दाराने हे उघडते आणि ती आत शिरण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत आता इकडे सुमन तिकडून निघालेली आहे. सुमनने या दोघांना सुद्धा प्रेक्षकांनो पाहिलेलं आहे आणि त्याच कारणास्तव सुमनला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. म्हणजे आता सुमनला मुळातच कळत नाहीये की हे सगळं प्रकरण काय आहे आणि सुमन बिचारी घाबरलेली आहे आणि ती विचार करते नाही, मला तन्वी आणि नागराज या दोघांचं पण सत्य समोर आणायलाच पाहिजे. ताबडतोब सुमन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणावरून ती आता कॉल करते. कॉल करून ती ताबडतोब लगेचच आता इकडे रविराजांना सांगते, भाऊजी लवकर बाहेर या, मी घराच्या बाहेर उभी आहे. असं म्हटल्यावर ती रविराज तिकडून यायला निघाले. तोपर्यंत अर्जुन सायलीला इकडे काही भेटत नाहीये आणि रविराजांना रविराजांचा कॉल आलाय. रविराज म्हणतात, अर्जुन ताबडतोब घरी ये, सुमन दाराच्या बाहेर आहे. मग अर्जुन आणि सायली तिकडून निघा. तोपर्यंत महिपत यांच्या तावडीतून सुटलाय प्रेक्षकांनो. महिपत ज्या वेळेला तावडीतून सुटलेला आहे आणि त्याच वेळेला खूपच मोठा गहजब झालाय.
महिपत साक्षीला गाठले. साक्षीला गाठल्यावरती तो तिला म्हणतोय, तू इथं काय करतेस? यावरती ती सांगते, प्रिया आणि नागराज यांनी मला इकडे सांगितलं होतं यायला. तो सांगतो, त्यांच्यावरती भरोसा ठेवू नको, एकदम आतल्या गाठीची माणसं आहेत ती. मुळातच या सगळ्यामध्ये त्यांनीच मला किडनॅप करून ठेवलं होतं आणि तुझ्याबद्दल तुझ्याशी खोटं बोलत होते. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो प्रियासुद्धा गडबडलेली आहे आणि प्रिया सांगते, मग तुम्ही कसे सुटलात? तो सांगतो, आत्ताच्या आत्ता चल इथून. यावरती ती सांगते, नाही, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे खरं सांगायचं तर आता मी मी पुरती अडकलेली आहे. त्यावरती तो म्हणतो, तू अडकलीस? यावरती ती सांगते, हो, मुळातच तो सचिन आहे ना, तो अस्मिताचा नवरा आहे आणि सगळं गडबड झालेली आहे आणि नागराज काकांना हे सत्य समजलंय, मुळातच ते मला ब्लॅकमेल करत होते. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, काय? आता तर ही गोष्ट जास्तच कठीण झाली, तू चिंता करू नको, आत्ताच्या आत्ता सटक इकडून, कारण त्यांना तुला पकडून द्यायचा प्लॅन आहे. प्रिया म्हणते, पण का, मी काय केलंय त्यांचं? यावरती तो सांगतो, ते काय मला माहीत नाही त्यांचा प्लॅन काय आहे ते, पण तू इथून सटक, मी पकडलो गेलो तरी चालेल, पण त्या दोघांनी तुला अडकवण्याचा जो काही प्लॅन केलाय तो यशस्वी व्हायला नको. प्रेक्षकांनो, सुमन आता घरी आले आणि त्यानंतर रविराज सुमनला विचारतात, सुमन काय झालं, कुठे होतीस तू रात्रभर? सुमन सांगते, मला काही आठवत नाहीये. प्रेक्षकांनो, कुणाच्याही समोर काही बोलायचं नाही हे सुमनने ठरवले. जे काही सत्य आहे ते सगळं सगळं सत्य आता इकडे सगळ्यांच्या समोरच म्हणजे पोलिसांच्या समोरच हे करायचं, म्हणून सुमन काहीच बोलत नाहीये. सायली तिकडे आले, सुमन काकू काय झालं? त्यावरती प्रिया सुद्धा तिकडे आलेली आहे. प्रियाला रविराज म्हणतात, तू कधी इकडे आलीस? प्रिया सांगते, बाबा मला काल रात्री खूपच आठवण आली म्हणून मी इकडे आले. त्यावरती रविराज म्हणतात, पण काल रात्री तुला दरवाजा कोणी उघडला? त्यावरती ती सांगते, मला नाही माहिती, मी आले तेव्हा पूर्णपणे सगळं उघडं होतं आणि म्हणूनच मी डायरेक्ट घरात शिरले, मला काहीच माहीत नाही आहे काय झालंय ते. यावरती मग आता रविराज सांगायला लागतात सुमनला, सुमन बोल, तू कुठे होतीस? सुमन सांगते, भाऊजी मला काहीच आठवत नाहीये, मला काही गुंडांनी किडनॅप केलं होतं आणि किडनॅप करून मला असंच इकडे ठेवून देण्यात आलं होतं. कशीबशी त्या गुंडांच्या तावडीतून मी सुटले आणि मी इथपर्यंत आलेली आहे. पुढचं मला काही आठवत नाहीये, पण प्रतिमाला अंदाज आलेला आहे, प्रतिमाला समजलेलं आहे की काहीतरी गडबड आहे, सुमन काहीतरी लपवती आहे. आणि मग ती विचार करते की मी सुमनला बाजूला घेऊन जाते आणि मगच मी सुमनला काय आहे ते विचारेन, असा तिने विचार केलेला आहे. बरं, आता इकडे तो पण सुमन काही सांगणार तितक्यात नागराज तिकडे आलाय आणि त्यानंतर तो तिच्या अंगावरती ओरडतोय, मी जर तुला किडनॅप केलंय हे जर का तू बोललीस ना तर गाठ माझ्याशी आहे. याच कारणास्तव ती आता घाबरत असते की कसं काय सांगू, काय सांगू, हे सगळं सगळं बोलायला ती घाबरत असते. पण पण या सगळ्यामध्ये आता त्यांनी तिचा अंत बघितल्यावरती ती आता सध्या तरी प्रेक्षकांनो गप्पच बसलेली आहे. आणि त्यानंतर मग ती आता विचार करते की नाही, काही झालं तरी सुद्धा गप्प नाही बसाय. त्याच वेळेला नागोबा बाहेर पडलाय. नागोबा बाहेर पडलाय आणि आता मग इकडे प्रिया त्याच्या मागावरती पडले. नागोबाला ती म्हणते की तुमची बायको तर काय सांगणार नाही आहे ना? यावरती तो सांगतो नाही, मला तरी नाही वाटत आहे की ती काही सांगेल म्हणून, मी तिला त्या काही अवस्थेत ठेवलेलीच नाही आहे बोलायच्या. यावरती ती म्हणते ठीक आहे, मग आता त्या महिपतला शोधा. आत्ता जर का महिपतला नाही शोधलं तर काही तुमचं खरं नाही आहे. मुळातच काही झालं तरी त्या महिपतने तुम्हाला अडकवण्याचा चांगलाच प्लॅन केलाय. आत्ता जर का तो पोलिसांच्या हवाली लागला तर मात्र काही खरं नाही आहे. यावरती तो म्हणतो तू गप्प बस, तुझ्यामुळे हे सगळं झालंय. ती सांगते माझ्यामुळे? मी काय केलंय? मी काहीही केलेलं नाही आहे. यावरती तो म्हणतो तू मूर्खासारखं केलंस. यावरती ती म्हणते मी काय नाही केलं मूर्खासारखं, मुळातच सुमन काकूंनी मला बघितलेलंच नाही आहे, तुम्हालाच बघितले, त्यामुळे काय आहे ना ते तुमचं तुम्ही बघून घ्या, मला अजिबात त्यात पाडू नका. आता हे दोघं बाहेर पडल्यावरती मग सुमन पोपटासारखी बोलायला लागलेली आहे. सुमन आता त्यांना सांगते की हे बघा, हे सगळं असं असं घडलं होतं असं म्हणत सुमनने पुढचं सगळं सांगितलंय. मग ती सांगते काल ज्या वेळेला मी तिकडे होते तेव्हा आता तन्वी त्या अवस्थेमध्ये मी तिला पाहिलंय, तिने आता अशी उघडी घालून आली होती आणि त्यानंतर हे सुद्धा तिकडे होते. मग त्या मी तिकडून पळाले आणि पळून आता सायलीला कॉल केला. त्यानंतर मी आपल्या घराच्या इथे आणि मी या सगळ्यांचं बोलणं ऐकलं. सुमन फ्लॅशबॅकमध्ये रविराज आणि यांना हे सगळं सांगते आहे आणि ती सांगते मी ज्या वेळेला इकडे आले होते आणि तेव्हा तेव्हा आता या दोघांचं बोलणं चाललं होतं, महिपतला इथून आपण गायब करूया, जर का महिपतला गायब नाही केलं तर तो आपली तो आपली आता जे काही हे आहे ते सगळं सगळं आता हे करेल आणि त्यामुळे म्हणजे तो आपलं भांडं फोडेल. भांडं म्हणजे ह्यांचं भांडं असं आहे की हे हे लोक आता आणि या दोघांचं बोलणं मी ऐकलेलं आहे, ते जे काही बोलत होते ना ते सगळं महाभयंकर होतं आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आता काहीही झालं तरीसुद्धा तन्वीची ह्या सगळ्यामध्ये काय इन्व्हॉल्वमेंट आहे ते बघायला पाहिजे असं म्हटल्यावरती मग आता इकडे काही झालं तरीसुद्धा मग रविराज विचार करायला लागतात आणि ते आता सुमनला शांत आणि सुमनने सांगितलेला हा प्रकार ज्या वेळेला कल्पना प्र प्रताप आणि त्याचबरोबर अश्विनला समजलाय आणि त्यांना पण धक्का बसलाय आणि त्यावेळेला अश्विन सांगतो अस्मिताताई काल बोलली होती की काळी हुडी घालून ती गेलेली होती आणि आता ही सांगत आहे ते म्हणजे काळी हुडी घालून. आणि आता अश्विनच्या समोर सत्य आलेलं आहे आणि त्यानंतर मग आता अश्विन सांगतोय जर त्या काळ्या हुडी आपल्याला रविराज काकांच्या घरी सापडली तर मात्र नक्कीच क तिकडे तन्वी गेली होती आणि काहीतरी गूढ आहे. यावरती लगेचच प्रताप म्हणतो पण सुमन खोटं का बोलेल, तुला पुरावा पाहिजे तर तू जाऊन बघ, पण आम्हाला सुमनवरती विश्वास आहे, आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे की प्रियाचं महिपतसोबत नातं साटलोट आहे शंभर टक्के असं म्हटल्यावरती आता इकडे अस्मिता म्हणते जाऊ दे ना त्याला, त्याला जाऊन बघू दे, त्याला बघू दे आणि आता तो स्वतःहून ठरवेल ना की काय करायचं ते जा अश्विन, तू जा, आत्ताच्या आत्ता जा आणि तू बघून ये, असं म्हणत अस्मिता त्याला सांगत आहे. मग फायनली अश्विन जायला निघाला आणि त्याच वेळेला सुमनने त्या काळ्या हुडी सकट आता प्रियाला पकडलेलं आहे आणि सगळ्यांच्या समोर आणलंय. ती हुडी घालूनच तिने आता रविराज, क प्रतिमा आणि बाकी सगळ्यांच्या समोर ज्या वेळेला तिला आणलंय सगळ्यांना धक्का. आणि त्याच वेळेला आता प्रत इकडे सांगतोय लगेचच नागराज, काय करते काय बघ ही दादा, काय चाललंय तुझं? यावरती ती सांगते, बघा हेच आहे, हे दोघं जण काल तिकडे होते, यांनी मला धमकी दिली होती आणि प्रिया पण तिकडे होती. तन्वी नाही आहे, ही प्रिया आहे, प्रिया. प्रेक्षकांनो, सगळा सगळा कच्चा चिठ्ठा या दोघांचा सुमनने अशा पद्धतीने खुललाय की आता नागराज आणि प्रिया या दोघांना बोलायला काही चान्स राहिलेला नाहीये आणि दोघं जण हतबल होत आहेत. आणि आता या दोघांना पकडण्यासाठी सायली अर्जुनने सुद्धा ट्रॅप रचलेला यशस्वी झालेला. फायनली प्रियाची रवानगी आता जेलमध्ये होणार.